अभी निकालो बढ़िया.
बढिया आहे रे. एक नंबर मासा, डेंजर मासा.
मस्त काढून. ओके.
ओके. पण खूप आहे मित्रांनो, बघा अशी वाट काढीत जायला लागतंय. खूप अडचण आहे आणि यंदा पाऊस पण कोकणात जोरात पडला, त्यामुळे पाणी जास्त आहे. चावल. हाय नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो रात्रीच्या मासेमारीचा व्हिडिओ आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रात्रीची मासेमारी कशी करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कंटिन्यू राहा मित्रांनो. Thank you. पाणी लय आहे. तर मित्रांनो माझ्याबरोबर विकास आहे. बघा विकासची मासेमारी चालू झाली आहे. बघा रात्रीची मासेमारी.
धरे रुपेश.
आणि रुपेश आहे, रुपेश तिकडे आहे. रुपेश, पिशवी तुझ्याकडे आहे?
त्यांना पाहिजे म्हणून आपण पागड टाकलं, नाही तर मग ते काय मी टाकत नव्हतो.
रुपेश आहे बघा इकडे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मेशी आहे. घर घेती रे पागड टाकायची असं मग तू घेतो घरी.
खूप अडचण आहे. तुडुंब नद्या नाले वाहत आहे. काय रे, काय सुटलं ते?
जरा त्यांना
हा एवढा घाबरता?
घाबरणार हो सुटली म्हणजे सुटले काय करणार
हे बघ, ते बघ, हे घे, हे घे, माझ्या पॉईंटवर आहे बघ. ती बघ खाते, खेकडा आहे. भेटले? ठीक आहे मित्रांनो, मी वरती आहे आणि ते तिकडे मासेमारी चालू आहे.
काय म्हणजे फिशी आहे.
काय आहे? मी वरती उभा राहिलो, जंगल खूप आहे, डेंजर आहे रे, डेंजर मासा.
मस्त काढून. ओके.
ओके. तिकडे नको पुढं, पाणी लय आहे.
थांबा मग तिथे.
अरे तिकडे लय पाणी, कमरे एवढा आहे. ए मित्रांनो जंगल खूप आहे. आणि हे बघा काय बघितलं, बघूया रे, दाखव. हा खेकडा. तर मित्रांनो अशी वाट काढायला लागते बघा रात्रीचे
जंगल में मंगल,
मासेमारी आणि खेकडेमारीसाठी.
जंगल में मंगल ना.
मी काय आज पाण्यात उतरलो नाही, हे दोघंच पाण्यात उतरले, तरी पण भिजलोय अर्धा.
I I I I पण म्हणा दे ना पा काटना काटवा नाही
ते पाय.
सोड. चलो.
तू टाक, मी टाक, चालू आहे बघूया.
येईल बघ आराम. चौकात एकतर चेप
हं?
एक भेटल्या होती का हातात?
नाही, हे मग आयसो ह्या आला हातात. पाखरं आला, गोळे हातात आले.
पागरे कुठला याला एकतरी म्हटलं चेप ना, मग चेप म्हणजे चेपच.
भेटला.
नाही, ती गोळे हातात आली ती. मला वाटतं ती मासा.
मित्रांनो, जंगल खूप आहे आणि हे बघा काय बघितलं बघूया रे, दाखव. हा इकडा जंगल खूप आहे आणि अडचण खूप आहे. हे बघा मित्रांनो,
होती जमते होते पुढे होते पुढ्यात बघ, दोन आहेत बघ.
हे बघा, हे बघा, आलोय मासेमारीला पण खेकडाच दिसतंय. भेटला.
काटावर पुरतो भेटेल काय रे? भेटला.
काहीतरी काढला ना बघू.
अभी निकालो बढ़िया.
बढिया आहे रे. एक नंबर मासा भेटला.
इसमें तो अभी होती रे पागरे टाका दिला असं मग भेटत होती.
खूप अडचण आहे,
आठशे मला बॅटरी मारतो.
दमायला झालंय. किती मासे मिळाले ते बघूया. घरी चाललोय.
असं जरा, असं करा. अच्छा, हां.
तर मित्रांनो, किती मासे मिळाले ते बघूया. दमायला खूप झालं आहे, तर घरी चाललोय.
हां.
हां,
कागद धुला
हां हां.
अगं दोन्ही. तर मित्रांनो, आम्हाला एवढे मासे मिळाले,
पसरो
भरपूर आहेत.
दोघे
शॉर्टिंग कशाला करतील ते.
करतो ना.
ते उद्या कागोळीला लागणार ना म्हाळाला.
हा, ते करा आणि शॉपिंगमध्ये करा आणि पिशवी फक्त धुवून ठेवा सांगा.
ओके ओके, ठीक आहे. थांब एक मिनिट. मला एवढे मासे मिळाले आणि खेकडे रात्रीची मासेमारी. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
छोटे मोठे
Thank you.
दोघे
शॉर्टिंग कशाला करतील ते.
करतो ना.
ते उद्या कागोळीला लागणार ना म्हाळाला.
हा, ते करा आणि शॉपिंग.